हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त ना? मी पण मस्त. तर आहे संध्याकाळच्या जेवणाला बघा बनवली आहे मच्छी, मच्छीचा रसा आणि प्ले फ्राय मच्छी अशी मासे बनवले. तर ह्या मासा आहे हलवा मासा असतो तो तो मासा आणला होता सातारवरून. तर कारण हे आणि आमचे बारके दीद दोघेजण गेले होते, त्याच्यामुळे आणलेली. आणि मी केलं होतं चुलीवर भाकरी आणि इथं माशांचं आई बघत होत्या, आईने केलं होतं माशाचं कालवण. आणि त्याच्यानंतर इथं फ्राय करायचं चाललं होतं, तर मी तवा उचलून आणला बाहेर भाकरी केलेला, कारण त चांगले पसरून मच्छी बसते, कढईत तशी तळता येत नाही. तर हे तेल होतं, तळलेलंच तेल होतं, त्याच्यामुळे आईंनी गाळून ते तेल ओतलं, कारण कढईत थोडंसं तेल शिल्लक होतं, मग ते कशाला तरी वापरायचं होतं म्हणून मग ते आम्ही मच्छीसाठी वापरलं. तर हे सगळं आई पसरून ठेवत होते. आणि ते घेतलेला बारीक रवा आणि बेसन घेतलेलं, त्याच्यामध्ये आपली खायची चटणी, थोडंसं मीठ, आपला थोडासा गरम मसाला आणि फिश करी मसाला होता, तो पण थोडासा मी ॲड केला होता त्याच्यामध्ये. आणि हे सगळं बघा त्याच्यामध्ये पूर्ण असं बुडवून त्याला चांगलं लावून म्हणजे चांगलं कोटिंग केलं होतं. कोटिंगसाठी जे वापरलेलं ते तुम्हाला तर मी सांगितलं, रवा बेसन वगैरे वापरणे म्हणून, कारण कोण कोण गव्हाचं पीठ पण वापरतं, कारण माझी मम्मी गव्हाचं पीठ वापरते. पण इथे आईंनी मला रवा आणि <clears throat> बेसन वापरायला सांगितलेलं, कारण त्याने पण कुरकुरीत होतं, रव्याने कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. आणि चिकटपणासाठी बेसन वापरलं होतं. आणि कोण कोण म्हणजे म्हणजे मम्मी जी वापरते ती गव्हाचं पीठ वापरते, तर गव्हाच्या पिठाने पण चांगले होतात, चांगलं चिटकून पण बसतात आणि कुरकुरीत होतात. आणि इथे बघा मी त्याच्यामध्ये चांगलं कोटिंग करून ते <laughs> तव्यामध्ये असं ठेवले होते फ्राय व्हायसाठी, म्हणजे डीप फ्राय नाही करा, आपले शॅलो फ्राय करायचे होते. आणि त्याला चांगलं झाकून ठेवले आणि नंतर मग दोन्ही साईडून चांगले परतून वगैरे घेतल्यानंतर हे बघा मी काढत होते. आणि काढून झाले नंतर म्हणजे बरेच दिवसानंतर आमच्या घरात मासे आले होते, कारण मच्छी सहसा आता भेटत नाही आणि इथं जी मच्छी भेटते ती कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे ती आम्ही आणायच्या भानगडीतच पडत नाही मच्छी, कारण इथली जी मच्छी असते इथे फक्त एक का दोन मच्छी ती वाम वगैरे भेटते, ती काय कोणाला आवडत नाही. आणि त्याच्यानंतर बघा जेवण बिवण झाल्यानंतर हे बघा माझी भांडी बिंडी घासायची पडली होती तशीच. आणि मच्छी वगैरे खाऊन झाल्यानंतर हे झाले सकाळ. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळ झाल्यानंतर तर आता आज आम्ही बनवतो आहे सकाळच्या नाश्त्यासाठी दोन आठवड्याचा, गेल्या पण आठवड्यात आणलेला फ्लावर आणि ह्या पण आठवड्यात आणलेला फ्लावर तसंच राहिला होता. तर त्याचं काय बनवायचं विचार चाललेला, म्हणून त्या फ्लावरचे बनवतो आहे आम्ही पराठे. तर बघा ते म्हणजे त्याचे मोठे मोठे तुकडे काढते आणि एका साईडला पीठ मळत आहेत, का तर नाश्ता लवकर व्हायला हवा असतो आहे आमच्या घरात, त्याच्यामुळे इथे मी त्याचे मोठे मोठे तुकडे असे बाजूला काढून त्याला चांगलं धुवून घेणार होती. आणि आई इथे पीठ मळत होते, तर पीठ मळताना त्याच्यामध्ये थोडासा ओवा, आपलं नेहमीसारखंच पीठ मळतात, गव्हाचं पीठ, मीठ, थोडंसं तेलाची धार सोडली आणि ओवा टाकला हातावर जरासा असा मॅश करून. आणि त्याच्यानंतर आई टाकताय दोन चार चम्मच दही, का तर दही पण चांगलं असतं पराठ्यासाठी आणि टेस्टी पण लागतात. कोण तुमच्याकडे दही नसले थोडंसं लिंबू पिळलं तर थोडंसं आंबटसरपणा आल्यानंतर जरा चांगलेच लागतं. आणि त्याच्यानंतर हे तर आई मळतायत पीठ, कारण मी खिसत होती फ्लावर. तर फ्लावर कोण कोण शिजवून घेतं, शिजवून घेतल्यानंतर डायरेक्ट पिठामध्ये मिक्स होतं. तर मला आम्ही काय शिजवून घेतला नव्हता, त्याच्यामुळे मी ह्याला असं डायरेक्ट खिसत होती. तर इथे खिसून झाल्याच्यानंतर मला आम्हाला आलं तर पाणी नळाला आमच्या सकाळचं पाणी येतं, तर मी पाणी भरायला गेलेले आणि आईंचं इथं चाललेली मग ते भाजी परतवायची. तर भाजी परतवण्यासाठी आईंनी ते कढईत ओतले तेल. तेल ओतल्यानंतर त्याच्यामध्ये मला वाटते जिरं वगैरे <clears throat> मिरची लसूण कुटून घेतला होता आणि कोथिंबीर पण कापून ठेवली होती आईंनी. आणि आईंना काही मोबाईल ॲडजस्ट करता येत नाही, त्याच्यामुळे आईंनी ते मी लावून ठेवला होता, तसंच चालू राहिला होता. तर त्याच्यानंतर मग तेलामध्ये थोडंसं जिरं टाकायचं, हिंग टाकून कढी कढीपत्ता टाकला टाकला होता का नव्हता माहीत नाही मला, <laughs> आठवत नाही आहे म्हणजे. तर तर चाललं होतं आईंचं काही काही कामं, कारण सकाळची खूप गडबड असते सगळ्याच गोष्टींची, तुम्हाला तर माहितीच असेल. मस्त आपण रानातले असलो तरीसुद्धा आपल्या मागे कामं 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 खूप असतात. तर इथे आई मला वाटतं अद्रक खिसतायत, हां अद्रक खिसतायत. आणि म्हणजे मी ते पाहिलं नाही काय बनवलं आईंनी, ते कसं बनवलं, कारण मी तिथं असते, मी स्वतः असते तर मला सांगता येतं. आणि मी आईंना विचारलं पण नाही काय बनवलं आहे. <laughs> तर आईंनी मिरची लसूण मिरची चिरून टाकली होती आणि अद्रक टाकलेलं, त्याच्यात लसूण टाकला होता. आणि त्याच्यानंतर चांगली फोडणी वगैरे दिली, चांगलं जिरं टाकलं, थोडीशी हळद नाही टाकली आईंनी, कारण आई म्हणले हळद नको टाकायला, राहू दे म्हणून म्हणून ठेवले तसंच. तर हे बघा आई जिरं टाकतायत, आई त्याच्यामध्ये हिंग टाकतायत आणि नंतर मग टाकतायत मिरची. आणि मिरची चांगली भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार लसूण अद्रक, लसूण अद्रक टाकून घेणार आणि मग चांगलं फ्राय करून घेणार त्याला मस्त. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार फ्लावर. तर तो वाफेवरच आपल्याला शिजायचं, त्याच्यामध्ये काय पाणी वगैरे नाही टाकायचं आहे, का तर तो पहिलाच खिसून आपण घेतलेला आहे, त्याच्यामुळे शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तर आईंनी टाकला थोडंसं त्याच्यामध्ये गरम मसाला. तर गरम मसालाचं पावडर होती, त्या पावडरच आपल्याला टाकलेली आहे. आणि इथे बघा आईंचं चाललं तर परतवणं. परतवून झाल्यानंतर त्याला तसाच झाकून ठेवायचा होता, का तर वाफेवर आपल्याला त्याला शिजवायचा होता. तर तसंच थोडंसं मीठ वर टाकायचं, चवीपुरतं मीठ, का तर ऑलरेडी आपण पिठात मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे भाजीत टाकताना काही एवढं कमीच टाका मीठ, शक्यतो तुमच्या चवीनुसार, कोण क जास्त मीठ खातं कोण कमी मीठ खातं. तर इथे परत नंतर आईंनी झाकून ठेवलं आणि आईंचं काही दुसरं काम चाललं होतं, तर माझं काही लक्ष नव्हतं, मोबाईल चालूच राहिला होता तर राहिला होता. तर आपण हे फ्लावरचे पराठे जे बनवतो फ्लावर चांगला असतो शरीरासाठी आणि पचायला पण बरा असतो, कारण बरेच जण फ्लावर खात नाहीत, कारण आमच्या घरात पण तसे आहेत की फ्लावर आवडत नाहीत म्हणून, तर म्हणजे त्यांनाच आवडत नाही फ्लावर, म्हणून आम्ही ही टेक्निक केली होती. तर त्यांना सांगितलेले किसून ठेवल्यानंतर ते म्हणतात काय म्हणलं पनीर आहे, पनीरचे पराठे बनवायचे आहेत, पण त्यांना कळलं होतं पनीर नाही हे फ्लावर आहे म्हणून, पण तसं नाही कोणाला फसवता येत. <laughs> पण नाही खाल्ले त्यांनी, बिलकुल नाही खाल्ला, त्यांना आवडत नाही फ्लावर म्हटल्यानंतर ते खाणारच नव्हते. आणि त्याच्यानंतर मग त्याला चांगले थोडेसे जाड जाडच लाटायचे आपल्याला पराठे जे लाटायचे ते, त्याच्यामध्ये आपण जसं पुरण भरतो पुरणपोळ्याच्या टायमांना तसंच त्याच्यामध्ये ते आपल्याला जे सारण आहे ते भरायचं आहे. आणि ते भरल्याच्यानंतर आपल्याला थोडेसे जाडसर अशा पोळ्या लाटून घ्यायच्या, म्हणजे चपात्या लाटून घ्यायच्यात. आणि असं नाही की तुम्ही त्याला हे करायचे, काय म्हणतात त्याला, मला तर काय बोलताना पण आठवत शब्द, की मग त्याच्यामध्ये पिठात मिक्स करून, कोणी कोणी पिठात मिक्स करा, पण ते शिजवलेला फ्लावर असला तर तो पिठाबरोबर मॅश होतं आणि चांगलं मळून चांगलं त्याचं बनतं देखील. तर ते पिठात मिक्स करताना नाहीच केला शक्यतो, असे चांगले झाले होते, पण तुम्ही पण तसेच करा. आणि पुढे बघा, <laughs> कारण बराच वेळ झालं व्हिडिओ चालूच राहिला होता, कारण लक्षातच नाही आलं कोणाच्या व्हिडिओ चालू आहे चालू आहे चालू आहे चालूच राहिला आहे. असू द्या, होऊन जाते एखाद्या टायमाला, तुम्ही पण समजून घेताच की, कारण ते तेवढी तेवढं उडवून टाकायला जमणार नाही मला, कारण एवढं एडिटिंग मला फास्टमध्ये जमत नाही आणि काय नाही, त्याच्यामुळे <clears throat> जेवढं जमतं तेवढंच एडिट करून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते हमेशा. आणि तिथून पुढचं मग हे बघा, ही झाली आपली तयार होती आहे भाजी. आणि भाजी तयार झाल्याच्यानंतर चांगलं हलवून घेतलं आहे, हलवून घेतली भाजी. भाजी एकदम कुरकुरीत मस्त झाली होती आणि काय त्याला म्हणतात ती शिजली पण होती. म्हणजे मी थोडीशी खाऊन बघितलेली, एकदम अशी चव नाही का आपण करत तशी, तरी तर मी आल्याच्यानंतर थोडीशी अशा हलवून घेतली त्याच्यामध्ये. नंतर मॅगी मिक्स मॅजिक मसाला जो भेटतो मॅगी मसाला, तो मी मॅगी मसाल्याच्यामध्ये टाकला होता, का तर टेस्ट येण्यासाठी मी टाकला होता वरून तो मसाला अजून. तर मी थोडंसं असं खाऊन पण बघितलं होतं की शिजले का बघावं म्हणून, तर शिजलं होतं म्हणून मी ती थोडासा मसाला टाकून परत त्याला हलवून घेतलं. आणि नंतर परत मीठ टाकलं शक्यतो मला वाटतं, हां मीठ टाकलं मी, कारण पहिलं मीठ थोडंसं लयच आळणी झाली होती भाजी, एकदम आळणी, मग ती आळणी पण नाही बरोबर वाटत ना एवढं आपण करणार. आणि टेस्टसाठी बघा मी पुन्हा याच्यामध्ये लिंबू पिळले आणि पिठात दही टाकले, पण एवढं आंबट बिलकुल आंबट झालं नव्हतं, एकदम छान झालेलं, खूप मऊ असे झाले होते आणि चांगले खरपूस भाजले होते त्याला. आणि तसेच तुम्ही पण भाजा पराठे, कारण मी भा लाटण्याचा आणि भाजण्याचा व्हिडिओ बनवला नाही, तो तुम्हीच बनवून बघा आणि तुम्हीच करून पहा तसे, कारण खूप छान झाले होते. आणि इथे बघा भाजी मी हलवून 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 घेतली चांगली, त्याला खरपूस होऊ दिली भाजीला, का तर वारंवार आपण हलवत राहिल्यानंतर एकदम छान झाली होती. बघा मी तुम्हाला दाखवते पण छान. तर या गरम गरम फ्लावरचे पराठे आणि गरम गरम चाय प्यायला खूप छान पराठे झाले होते, एकदम मस्त. मला तर खाऊशी वाटलेले खूप, आणि तुम्ही पण या खायला. तर इथे बघा मी पराठा घेते आहे त्याच्यामध्ये. आणि हे दुपारच्या टायमाला आमचे चाललेले करंज्या बनवायच्या, तरी ताई बनवत त्या करंज्या आणि मी कापून दिल्या होत्या. त्याच्यानंतर मग आई म्हणल्या तू आता बाकीचे मी बाकीच्या करते, तू तळून घे. तर मी तळण्यासाठी इथं उभी राहिली होती, कारण वर गॅसवर <laughs> तळायच्या होत्या, गॅस काही खाली घेतला नव्हता. तरी इथं मी ठेवलं होतं तेल तापायला. तर सारण शिल्लक होतं, तुमच्यात पण असेलच बघा अजून दिवाळीचं सारण शिल्लक, तर तुम्ही पण केल्या का करंज्या राहिलेल्या सारणाच्या? तर केल्या असल्या तर मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, कारण लग्नामुळे आल्यानंतर मी जरा वेळ दोन तीन दिवस आराम घेतला, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट करायला सुरुवात केली. तर तुम्ही पण लग्नाचे व्हिडिओ एन्जॉय केले असतील ना?